नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये 2025 पासून बदल करण्यात आला आहे. 2100 रुपये हप्ता व 1500 रुपये हप्ता असे दोन भाग पाडण्यात आले आहे. 1500 रुपये हप्ताकरिता कोणतीच अट नाही, पण 2100 हप्ता फक्त याच महिलांना मिळू शकतात. जर तुमचं रेशन कार्ड केशरी असेल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रति महिना 2100 रुपये मिळण्यास पात्र आहात. मित्रांनो, जर तुमचे रेशन कार्ड केशरी असेल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रति महिना 2100 रुपये मिळण्यास पात्र आहात. हे केसरी रेशन कार्ड तुम्ही जवळच्या महा ई सेवा केंद्रात जाऊन अपडेट करू शकता किंवा फोनवरील ॲपवरून देखील अपडेट करू शकता. ही माहिती आपल्या सूत्रांच्याकडून मिळाली आहे. तरी जवळच्या महा ई सेवा केंद्रामध्ये जाऊन लवकरात लवकर जाऊन अपडेट करावे. 30 जानेवारीचा हप्ता जमा होणार आहे. त्याआधी जर तुम्ही हे अपडेट केला तर नक्कीच तुम्हाला देखील 2100 रुपये हप्ता मिळेल. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.